सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. अहिल्यानगर जिल्ह्यात रब्बी हंगामात शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्ण कृषी निविष्ठांचा योग्य दरात पुरवठा व्हावा यासाठी कृषी विभागाच्या वतीने प्रयत्न करण्यात येत आहे. कृषी विभागाच्या वतीने करण्यात आलेल्या तपासणीत निविष्ठा विक्रीत अनियमितता आणि लिंकिंग करणाऱ्या पाथर्डीतील 3 व कोपरगावातील 8 अशा 11 ठिकाणी कृषी विभागाने परवाने निलंबित केले आहेत. राज्यातील जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांना आता शारीरिक शिक्षण व क्रीडा मार्गदर्शन मिळणार आहे. शालेय शिक्षण विभागाने केंद्र शाळा स्तरावर क्रीडा शिक्षक पदांना मंजुरी दिली असून राज्यभरात एकूण 4860 क्रीडा शिक्षकांची पदे निर्माण करण्यात आली आहेत. या संदर्भातील शासन निर्णय नुकताच प्रसिद्ध करण्यात आला आहे. राज्यातील जिल्हा परिषद शाळांमध्ये सध्या शिक्षक वर्गातील 2,36,228 पायाभूत पदे निश्चित आहेत. राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र भगवान गडावर श्री संत भगवान बाबांचा पुण्यतिथी महोत्सव भक्तिमय वातावरणात रविवारी उत्साहात पार पडला. पहाटेपासूनच भगवानगडाच्या दिशेने भाविकांचा अखंड ओघ सुरू होता. संत भगवान बाबांच्या जयघोषांनी संपूर्ण गड परिसर दुमदुमून गेला होता. सोहळ्याचे विशेष आकर्षण म्हणजे काय भगवान महासंघाचे बाळासाहेब सानप यांच्या वतीने हेलिकॉप्टरमधून समाधी मंदिरावर पुष्पवृष्टी करण्यात आली. राहता बाजार समितीत रविवारी गोणीतील कांद्याला जास्तीत जास्त 2500 रुपये भाव मिळाला. कांद्याच्या 4809 गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर 1 ला 1900 रुपये ते 2500 रुपये भाव मिळाला. कांदा नंबर 2 ला 1200 रुपये ते 1850 रुपये भाव मिळाला. कांदा नंबर 3 ला 500 ते 1550 रुपये भाव मिळाला. गोलटी कांद्याला 600 रुपये ते 1300 रुपये भाव मिळाला. जोड कांद्याला 200 रुपये ते 400 रुपये भाव मिळाला. राहता तालुक्यातील धाड बुद्रुक येथील कामगार तलाठी कार्यालयाला शनिवारी पहाटे अचानक आग लागल्याने कार्यालयातील कागदपत्रांसह फर्निचर आणि इतर वस्तू आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या. धाड बुद्रुकाच्या ग्राम महसूल अधिकारी पूनम संजय वैष्णव यांनी लोणी पोलीस ठाण्यात दिलेल्या माहितीत म्हटले आहे की शनिवारी 3 जानेवारी रोजी सकाळी धाड बुद्रुक येथील तलाठी कार्यालयाला अचानक आग लागून कार्यालयातील कागदपत्रे व वस्तूंचे जळून नुकसान झाले. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव शेवगाव मार्गावर ट्रक अडवून ट्रक चालकावर दगडफेक करून मारहाणीची घटना घडली असून या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात जीपमधील 4 अनोळखी इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत माहिती अशी की शुभम सुनील कुमार गाडे साहित्य भरून ट्रकने झारखंडमध्ये जमशेदपूरकडे जात होते. राहुरी विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीची पूर्ण तयारी निवडणूक आयोगाच्या वतीने सुरू झाली आहे. या मतदारसंघात आणखी 67 मतदान केंद्राची वाढ करण्यात आली असून या वाढीस भारत निवडणूक आयोगाने मान्यता देखील दिली आहे. मंगळवारी 3,31,364 मतदारसंख्या असलेली प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे. राज्य सरकारच्या ग्रामविकास विभागाच्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची तालुक्यात प्रत्यक्ष अंमलबजावणीच न झाल्याने या अभियानाचा अक्षरशः बोजवारा उडल्याचं चित्र समोर आलंय. पंचायत समिती प्रशासनाच्या उदासीनता, हलगर्जीपणा व कार्यक्षमतेमुळे तालुका या महत्त्वाच्या अभियानापासून वंचित राहिला असून शासनाची दिशाभूल करण्यात आल्याचा गंभीर आरोप नागरिकांकडून होत आहे. बिबट्याच्या भयावह हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर शेत मजुरांच्या सुरक्षेसाठी काही शेतकरी थेट बंदूक हातात घेऊन शेताच्या बांधावर खुडसरगाव येथील शेतकरी सतीश पवार शेताच्या बांधावर बंदूक घेऊन उभे असल्याचं दृश्य सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. शासन व वन विभाग अपयशी ठरत असल्यामुळे शेतकऱ्यांना कायदा हातात घ्यावा लागत असल्याचे विदारक चित्र समोर आले आहे. लोकशाहीमध्ये विरोधी पक्षांमध्ये मतमंतारे असतात, परंतु सध्या महाराष्ट्रात अक्षरशः धुमाकूळ सुरू आहे. महानगरपालिकेनिमित्त राज्यातील राजकीय परिस्थिती अवघड झाली आहे. अशी बिकट परिस्थिती यापूर्वी कधीही उद्भवली नव्हती, अशी खंत व्यक्त करीत कुठे चालायचं महाराष्ट्र याची चिंता वाटत आहे. राजकारण सर्वसामान्यांच्या कल्याणासाठी करायचे असते, मात्र सध्या सत्तेसाठी सुरू असलेली चढाओढ दुर्दैवी आहे, असे प्रतिपादन माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केले. सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.